महाविकास आघाडीमध्ये भाजपाचे शिंदे गटाचे अनेक बडे नेते प्रवेश करत असताना महायुती मात्र बॅकफुटवर दिसत आहे. महाविकास आघाडीच्या महत्त्वाच्या समावेश असलेल्या पक्षामध्ये म्हणजेच ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये आता एक महत्त्वाचा प्रवेश झालेला आहे. पाच लाख सदस्य असलेली ही सामाजिक संघटना आज शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत सामील झाली. आपल्या लाखो सदस्यांसहित उद्धव ठाकरेंवर या बड्या नेत्याने विश्वास टाकत आपला आपली संघटना सामील केली. नेमकी कोणती ती संघटना आहे ते आपण बघूया. महाविकास आघाडीत राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे प्रवेशाचा ओढा लागलेला असताना आता ठाकरेंकडेही ओढा लागलेला आहे. भाजपाचे माजी खासदार बळीराम जाधव यांचे सख्खे भाऊ आणि सामाजिक संघटनेचे आदिवासी समाजाचे मोठे नेते, ज्यांची संघटना पाच लाख सदस्य असलेली आदिवासी सामाजिक संघटना आहे, त्या संघटनेच्या हजारो कार्यकर्त्यांसहित लाखो सदस्यांसहित त्यांनी आज मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. उद्धव ठाकरे यांच्यासारख्या प्रामाणिक माणसासोबत आम्हाला कायम काम करायला आनंद मिळतो, त्यामुळे आम्ही आता ठाकरेंच्या नेतृत्वाखाली पालघर जिल्ह्यामध्ये काम करणार असं त्यांनी सांगितलं. त्यांच्यासोबत पाच लाख सदस्य असलेली संघटनासुद्धा त्यांनी ठाकरेंच्या पक्षात विलीन केली. त्यामुळे आता ठाकरेंना पालघर जिल्ह्यात चांगला नेता मिळालेला असताना भाजपाला मात्र तगडं भगदाड पडल्याने एकच चिंतेचं वातावरण निर्माण आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा पालघर जिल्हा असेल किंवा ठाणे जिल्हा, मुंबईच्या आसपासच्या प्रदेशातून अनेक मोठे प्रवेश हे ठाकरेंच्या नेतृत्वाखाली होतील यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, रमेश जाधव यांच्या पक्षप्रवेशानंतर पालघर जिल्ह्यात आदिवासी समाज आणि इतर समाज ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.